नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज बनवूया नाश्त्यासाठी फक्त पंधरा मिनिटामध्ये क्रिस्पी वडे आणि त्याच्यासोबत चटपटीत अशी चटणी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मेदूवडा बनवण्यासाठी आपण सगळ्यात अगोदर इथे गरम पाण्यामध्ये उडदाची डाळ भिजत ठेवली होती. तर दोन अडीच तासासाठी ही डाळ मी भिजत ठेवली होती. गरम पाण्यात टाकली की डाळ लवकर भिजते. रात्रभर भिजत ठेवण्याची काहीच गरज नाही. तर गरम पाणी टाकून मी डाळ छानपैकी इथे भिजवून घेतली. बघा मस्त असे दोन तुकडे होतात डाळीचे. असे छानपैकी भिजवून घेतल्यानंतर याच्यामधलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचे आणि डाळ आपल्याला थोडंसं पाणी घालून फक्त याचं घट्टसर असं वाटण करून घ्यायचे. कमीत कमी पाणी वापरायचं. तर आता आपण अगोदर चटणी बनवून घेऊया. तर पॅन ठेवलाय गॅसवरती, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेतलंय. सुरुवातीला हिंग घालून घेतला की एक चमचा याच्यामध्ये मी हरभरा डाळ घालून घेतली. डाळ थोडीशी आपण तेलावरती परतून घेऊया. तर आता याच्यामध्ये एक मोठा चमचा शेंगदाणे घालून घेतलेत. शेंगदाणे देखील छानपैकी आपण याच्यामध्ये तेलामध्ये परतवून घेऊया, थोडेसे भाजून घेऊया तेलामध्ये. तर हरभरा डाळ आणि शेंगदाण्याचा थोडासा कलर बदलला की आता याच्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालूया. खूप छान अशी ही चटपटीत चटणी तयार होते. तुम्ही तशी सुद्धा चपातीसोबत सुद्धा ही खूप छान लागते. तुम्ही नक्की बनवून बघा. आता याच्यामध्ये मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घालून घेतल्यात आणि चार मिरच्यांचे तुकडे करून घेतले. जास्त तिखट नाही आहेत मिरची. तर आता हे देखील आपण तेलावरती परतवून घेऊया. तर बघा हे छानपैकी मी एकत्र करून घेतले. गॅस मध्यम ठेवलाय. गॅस फुल जर केला तर पटकन ही डाळ करपू शकते. तर गॅस आपण कमीच ठेवायचा आहे. आणि आता याच्यामध्ये आपण खोबरं घालून घेऊया. तर मोठे चार चमचे खोबरं घेतलंय मी, सुकलेलं खोबरं घेतलंय. तुम्ही ओलं सुद्धा घालू शकता. तर खोबरं किसून चार चमचे मी याच्यामध्ये घालून घेतले. ओलं घातलं तरी देखील तुमच्या आवडीप्रमाणे, पण आता माझ्याकडे ओलं नव्हतं तर मी सुकच घालून घेतले. तर आता खोबरं देखील आपण छानपैकी खमंग असं तेलावरती भाजून घेतले. खल कलर बदलला की आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. गॅस आता इथे मी बंद केलाय आणि कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर देखील आपण आता या सर्व मिश्रणामध्ये एकत्र करून घेऊया आणि जे काही पॅनला तेल असतं ते सुद्धा व्यवस्थित असं निघून येतं, त्याच्यासाठी मी याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतली. आता आपण गॅस बंद केलेला आहे. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं काढून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला पॅनमध्ये जे थोडंफार तेल राहिलं होतं, खोबऱ्याचा किस राहिला होता, तर त्याच्यामध्येच मी दोन तीन चमचे पाणी घातलं आणि ह्या मसाल्यामध्ये घालून घेतले. थोडंसं पाणी घालायचं चार ते पाच चमचे आणि याचं वाटण करायचं आहे आपल्याला. आता चवीप्रमाणे मीठ घालून घेतलंय, याचं वाटण करून घेऊया. तर बघा याच्यामध्ये मी चार पाच चमचे पाणी घालून अशा पद्धतीने चटणीचं वाटण करून घेतले. छानपैकी आपली चटणी इथे तयार झाली. तर ही चटणी खूप छान लागते. खूप आपण चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावायला सुद्धा ही चटणी आपण बनवू शकतो. तर खूप छान अशी चटणी आपली इथे तयार झाली. तर चटणी आपण आता साईडला ठेवूया आणि डाळीमधलं संपूर्ण पाणी काढून मी अशा पद्धतीने डाळीचं वाटण करून घेतले. अगदी कमीत कमी पाणी वापरायचं आणि डाळ आपल्याला वाटून घ्यायची. तर बघा आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया.
चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं की आता हे हाताने व्यवस्थित असं एक चार पाच मिनिटासाठी एकच दिशेने आपण हे वाटून घेतलेली डाळ फेटून घेऊया. म्हणजे डाळ हलकी फुलकी होते आणि मेंदूवडे आपले खूप छान क्रिस्पी असे तयार होतात. तर बघा एकच दिशेने आपल्याला अशा पद्धतीने ही डाळ फेटून घ्यायची. डाळ वाटताना फक्त थोडं थोडं करतच पाणी घालायचं आहे. दोन तीन चमचे आपण याच्यामध्ये पाणी टाकलं आणि जेवढ्या कमी पाण्यामध्ये आपल्याला डाळ वाटता येईल तेवढ्या कमी पाण्यामध्ये डाळ आपल्याला वाटून घ्यायची. तुम्ही हवा असल्यास याच्यामध्ये पाववाटी रवासुद्धा घालून घेऊ शकता. तर आता बघा एक चार पाच मिनिटासाठी मी डाळ व्यवस्थित अशी फेटून घेतली, खूप छान अशी फुलून आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण पुढची जिन्नस घालून घेऊया. तर फक्त पंधरा मिनिटामध्ये नाश्त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीची चटणी आणि वडे बनवू शकतात. खूप छान लागतात आणि हेल्दीसुद्धा आहे. जास्त तेलकटही होत नाही आणि जास्त वेळही लागत नाही. आता बघा हे मी पाच मिनिटासाठी डाळ व्यवस्थित अशी फेटून घेतली. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर कांदा घालून घेऊया. तर एक कांदा मी मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलाय, कोथिंबीर चिरून घेतली आणि हिरव्या मिरच्या घेतल्या तीन, त्याच्या उभे काप केले आणि अगदी बारीक अशा चिरून घेतल्यात. लहान मुलं जर असतील तर तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घालू शकता किंवा मिक्सरला फिरवून सुद्धा घालू शकता. आता हे पुन्हा आपल्याला एकत्र करून घ्यायचंय. तर बघा पुन्हा मी हे छानपैकी स कांदा ते घातल्यानंतर व्यवस्थित असं एकत्र करून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे ठेवायची आवश्यकता नाही, आपण लगेच याचे वडे बनवून घेऊया. तर मी साईडला प्लेटमध्ये पाणी घेतले आणि आपण रोजच्या पोळ्या भाजतो ती उलातणी घेतली, ओलसर करून घ्यायची आपल्याला पाण्यामध्ये आणि त्याच्यावरती आपण डाळ वाटून घेतलेली ठेवायची. हलक्या हाताने पाण्यामध्ये हात बुडवल्यानंतर हलक्या हाताने पसरट करून घ्यायचं आणि बोट पुन्हा पाण्यामध्ये बुडवायचं आणि याला मध्ये होल करून घ्यायचं. तर बघा ह्या पद्धतीने आपण उलातणीवरती मेंदूवडा बनवून घेतलाय. आता आपण तेल गरम झालंय, याच्यामध्ये मी अगोदर एक मेंदूवडा सोडून बघितलं होतं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण मेंदूवडा सोडून घेतलाय. तुम्ही अशा पद्धतीने उलातणीवरती सुद्धा बनवू शकता किंवा हातावरती सुद्धा दोन्ही हात ओले करून घ्यायचे आणि ज्यावेळेस आपल्याला मध्ये होल करायचं त्यावेळेस बोट बुडवून घ्यायचं पाण्यामध्ये आणि होल तयार करून घ्यायचं. प्रत्येक वेळेस मेंदूवडा बनवताना आपल्याला हात ओलसर करून घ्यायचा आहे, म्हणजे मेंदूवड्याचं जे ही डाळ आहे ती आपल्या हाताला चिकटत नाही आणि एकसारखा मेंदूवडा आपला तेलामध्ये पडतो. तर आता मी हातावरती बनवून तुम्हाला दाखवते. तर व्यवस्थित असं आपल्याला तेल कडकडीत तापलं की याच्यामध्ये मेंदूवडा सोडून बघा मी आता हातावरती बनवून घेतलाय. हलक्या हाताने आपल्याला तेलामध्ये हा सोडून घ्यायचा आहे. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये आपल्याला मेंदूवडे सोडून घ्यायचे. अगदी मंद गॅसवरती तळू नका. गॅस इथे माझा फुल आहे, फुल गॅसवरतीच आता हे मी क्रिस्पी छानपैकी तळून घेणार आहे. तर संपूर्ण मेंदूवडे इथे मी हातावरतीच बनवून घेतले. तुम्हाला जर हातावरती बनवायला जमत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने भाजी करायचा जो चमचा असतो त्याच्यावरती सुद्धा चमचा ओला करून घ्यायचा आणि त्याच्यावरती डाळ ठेवायची आणि बोटाने आपल्या त्याला होल करून घ्यायचा. हात प्रत्येक वेळेस आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. तर बघा हाताने सुद्धा असे व्यवस्थित असे छानपैकी गोल आकारामध्ये मेंदूवडे आपले तयार झाले. तर आता अशा पद्धतीने संपूर्ण मेंदूवडे मी बनवून घेतलेत आणि खूप छान असे मस्त क्रिस्पी मेंदूवडे तयार झालेत. सोबतच चटणी देखील आपली खूप छान अशी झालेली आहे.
तर अशा पद्धतीने फक्त पंधरा मिनिटात तयार होणारे मेंदू वडे आणि चटपटीत चटणी तुम्ही देखील नक्की बनवून बघा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर बघा, मस्त असा क्रिस्पी मेंदूवडा आपला ते तयार झालेला आहे. अजिबात तेलकट झालेला नाही. मी तुम्हाला फोडून दाखवते आणि गरमच आहे, त्याच्यामधून वाफा निघतात. आतमधून मस्त जाळीदार असा मेंदूवडा आपला तयार झालेला आहे आणि हाताला कुठेही तेल दिसत नाही, अजिबात तेलकट झाले नाही. खूप छान असा क्रिस्पी झाला आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपले झटपट पंधरा मिनिटात मेंदूवडे आणि चटणी तयार झाली. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.